बातमी आहे Otur येथून. जुन्नर तालुक्यातील Otur येथे श्रावण महिन्यात कपर्दिकेश्वराची मोठी यात्रा भरत असते. पुष्पावती नदीच्या तीरी श्री कपर्दिकेश्वर देवाची यात्रा पंचक्रोशीत नावाजलेली आहे. मंदिरात आकर्षक तांदळाच्या पिंडी सर्वांचेच लक्ष वेधून घेत असतात आणि मनोभावे भाविक दर्शनासाठी रांग लावून दर्शनही घेत असतात. या यात्रेसाठी पुणे, मुंबई आणि ग्रामीण भागातून हजारो भाविक दर्शनासाठी श्रावणी सोमवारी जसे जमेल तसे हजेरी लावत असतात. श्रावणातील चौथा सोमवार असल्याने आणि दोन वर्षानंतर कोरोनाचे सावट हटल्याने यावर्षी मोठ्या उत्साहात यात्रा पार पडली. यात्रेचे आकर्षण म्हणजे येथील कुस्त्यांचा असणारा जंगी आखाडा. या आखाड्याला माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी स्वनिधीतून स्टेडियम बांधून दिले होते. त्याविषयी माजी आमदार शरद सोनवणे यांनी त्यांच्या आठवणींना उजाळा दिलाय. तसेच माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनीही शरद सोनवणे यांच्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात. यात्रेत विविध खेळणी, मिठाई याची दुकाने मोठ्या प्रमाणात थाटली होती. लहान मुले आणि महिलांचे आकर्षण म्हणजे उंचच उंच पाळणे आणि त्यात बसण्याची हौस करून घेताना महिला, मुले आणि यात्रेकरू भाविक भक्त दिसत होते. या बातमीचे काही क्षणचित्र पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहूयात.
या ठिकाणी झालेलं आहे. मी सगळ्यांचं अभिनंदन करतो. गावाच्या वैभवामध्ये एक भर पडलेली आहे आणि अशाच प्रकारे आज माझे सगळे तरुण पैलवान मंडळी आहे, यांचं मनापासून कौतुक करेल की तुम्ही भाग्यवान आहात की ह्या ठिकाणी तुम्हाला चांगलं तुमचा खेळ दाखवण्याची संधी मिळते आणि अशीच कामं शरददादा तुमच्या माध्यमातून भविष्यामध्ये हो एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि ते आलेल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. काल परवा राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे लांडेवाडीला आले होते. जवळजवळ अर्धा दिवस ते आमच्या बरोबर होते, आम्ही दोघेही बरोबर होतो. त्यांना मी कानावर घातलं होतं, म्हणलं साहेब जर पुढच्या वेळेला आला तर आम्हाला Oturला यायचं आपल्याला. आणि त्यांचे त्यांनी कबूल केलं. त्यामुळे जर अगोदर माहिती असतं तर मी थोडं लवकर आलो असतो. आणि पण हरकत नाही, पुढच्या वेळेला त्यांना आपल्या तालुक्यामध्ये एक तर दाऱ्या घाटाचा प्रश्न त्यांच्या कानावर घातला, त्यांनी कबूल केलेलं की दाऱ्या घाटाला सुद्धा आपण वाचा फोडल्याशिवाय राहणार नाही.
सर्वसामान्य जनतेसाठी आणि या तमाम असलेल्या तरुणाईसाठी हा स्टेडियम उभं राहिलाय. आमचे सन्माननीय प्रदीपजी देवकर पन्नास दिवस उभे होते या मातीमध्ये. प्रदीप देवकर उभे राहिले आणि सचिन गोलाप या चांगल्या असलेल्या कॉन्ट्रॅक्टरने या स्टेडियमचा आकार दिला. या स्टेडियमला साहेब एकही मध्ये पिलर नाही. अनिल शेठ, सुंदर अशा पद्धतीचं मजबूत असं काम त्या मंडळाने केलं, मला आनंद आहे. या स्टेडियमचं उद्घाटन करायला स्वतः राज्यात बोलून राजसाहेब ठाकरे आले होते. खासदार साहेब आपण उपस्थित होता. एखादी गोष्ट फार चुकून होते, म्हणजे हजारातून एखादी गोष्ट होते.